प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जगात आपल्यावर सर्वाधिक प्रेम करणारी कोणी व्यक्ती असेल तर ती म्हणजे आपली आई. पण आई आणि मुलाच्या याच नात्याला काळीमा फासणारी घटना काही दिवसांपूर्वी गोव्यामध्ये घडली आहे, जिथे एका आईने पोटच्या मुलाचा, जो केवळ 4.5 वर्षाचा होता, त्याची हत्या करून त्याचा जीव घेतलाय. काय घडलं होतं Suchana Seth हत्या प्रकरणामध्ये, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी पाहूया की हा घटनाक्रम नक्की कसा होता. 6 जानेवारी गोव्यातल्या कॅन्डलम नावाच्या बीच जवळ एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये 39 वर्षाच्या Suchana Seth आपल्या 4.5 वर्षाच्या एका मुलासोबत, लहान मुलासोबत हॉटेलमध्ये चेक इन करतात. Suchana Seth ज्या AI लॅबच्या, mindful AI lab नावाची कंपनी आहे, त्याच्या CEO founder आहेत. AI टेक्नॉलॉजीमध्ये ज्या महत्वाच्या 100 स्त्रिया येतात, पॉवरफुल स्त्रिया येतात, ज्यामध्ये त्यांचं नाव आहे, अशा Suchana Seth 6 जानेवारीला त्या चेक इन करतात आणि 8 जानेवारीला रिसेप्शनवर एक फोन येतो. रिसेप्शनवरच्या फोनमध्ये Suchana Seth हॉटेलवाल्यांना सांगतात की मला गोव्यावरून बंगळुरूला जायचं आहे आणि त्यासाठी मला टॅक्सी हवी आहे. रिसेप्शनवाले विचार करतात की गोवा ते बँगलोर हे बाय रोड अंतर 560 किलोमीटर आहे आणि त्यासाठी या व्यक्तींना टॅक्सी का हवी आहे? कारण गोव्यातून बँगलोरच्या रेग्युलर फ्लाईट्स आहेत, दिवसभरात त्यांच्या अनेक फ्लाईट्स गोव्यावरून बँगलोरला जातात. ती व्यक्ती Suchana Seth या जेव्हा पण गोव्यात येतात तेव्हा फ्लाईटनं ये जा करतात. मग गोव्यातून बँगलोरला जायला त्यांनी टॅक्सीची मागणी का केली? बरं, टॅक्सीचा खर्च हा विमानाच्या खर्चापेक्षा काही पट अधिक होता, म्हणून रिसेप्शनवाल्यांनी त्यांना सांगितलं की मॅडम, तुम्ही टॅक्सीने जाण्यापेक्षा फ्लाईटनं जाऊ शकता. त्या म्हणाल्या नाही, मला टॅक्सीनेच जायचं आहे आणि तुम्ही केवळ टॅक्सी मागवा. 8 जानेवारी टॅक्सी आली. त्यांनी एक ऑब्झर्व केली गोष्ट. रिसेप्शनला ज्यावेळी Suchana Seth आल्या त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा 4.5 वर्षाचा मुलगा नव्हता आणि एक सुटकेस एक्स्ट्राची होती. रिसेप्शनवाल्यांनी Suchana Seth यांना विचारलं की तुमचा मुलगा आलेला होता ना, तो दिसत नाहीये. त्यावेळी त्या म्हणाल्या नाही, माझ्यासोबत माझा मुलगा आलाच नव्हता, तो थोड्या वेळासाठी होता, नंतर तो लगेच गेला, त्याला मी माझ्या नातेवाईकांकडे सोडलं. रिसेप्शनवाल्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आणि त्यांनी त्यानंतर जेव्हा Suchana Seth यांनी हॉटेल सोडली, लगेच रूमची झाडाझडती घ्यायला सुरुवात केली. रूम साफसफाईला म्हणून तिथला क्लिनिंग स्टाफ त्यांच्या रूममध्ये गेला आणि त्यानं पाहिलं की रूममध्ये रक्ताचे डाग होते. कुठलाही वेळ न घालवता त्या हॉटेलच्या रिसेप्शनिस्टने लगेच पोलिसांना फोन केला.
सुपरवायझरने कंप्लेंट दाखल केली आणि पोलिसांना त्या टॅक्सीवाल्याचा जो नंबर आहे त्यावरून त्याला फोन केला. फोन केल्यानंतर पोलिसांनी Suchana Seth यांच्याशी बोलणं केलं. Suchana Seth यांना विचारलं की तुमचा मुलगा कुठे आहे? त्यांना असं कुठलंही दाखवून दिलं नाही की त्यांच्या मनामध्ये काही शंका आहे किंवा जेणेकरून त्या पळण्याची कोशिश करतील किंवा प्रयत्न करतील, असं काही त्याच्यामध्ये दाखवलं नाही. त्या म्हणाल्या माझ्या नातेवाईकाकडे माझा मुलगा आहे आणि मी आता बँगलोरला चाललेले आहे. पोलिसांना त्यांनी जे उत्तर दिलं त्यावरून पोलीस समाधानी नव्हते. पोलिसांनी पुढील तपास करायला सुरुवात केली. पोलिसांनी CCTV footage तपासलं. 6 जानेवारीला Suchana Seth जेव्हा हॉटेलमध्ये आल्या तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा 4.5 वर्षाचा मुलगा होता आणि नंतरच्या कुठल्याही CCTV फुटेजमध्ये तो मुलगा हॉटेलमधून बाहेर पडताना कुणीच पाहिलं नाही. पोलिसांना या गोष्टीवर विश्वास झाला आणि त्यांनी पुन्हा एकदा टॅक्सी ड्रायव्हरला फोन केला. Suchana Seth या हिंदी, इंग्रजी या भाषा समजू शकत होत्या, बोलू शकत होत्या, पण यावेळी पोलिसांनी जेव्हा ड्रायव्हरला फोन केला त्यावेळी त्यांनी कोंकणी भाषा वापरली आणि कोंकणीमध्ये असं सांगितलं की तू थेट पोलीस आहे, तुझी जी टॅक्सी आहे ती जवळच्या कुठल्याही एका पोलीस स्टेशनला लावून जा आणि तिथे ती गाडी लाव. त्यावेळी टॅक्सी चित्रदुर्ग जिल्ह्याच्या एक अय्यंगन नावाचं एक पोलीस स्टेशन त्या भागामध्ये होती. ड्रायव्हरने कुठलीही वेळ न घालवता घाबरत घाबरत का होईना थेट पोलीस स्टेशनवर ती गाडी लावली. तोपर्यंत पोलीस स्टेशनला गोव्यातून पोलीसवाल्यांनी फोन केला होता आणि तिथेच Suchana Seth यांना अटक करण्यात आली. संपूर्ण गाडीची झाडाझडती घेतली तेव्हा एका बॅगमध्ये त्या 4.5 वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळला. हॉटेलमध्ये रक्ताचे डाग, बॅगमध्ये मृतदेह, या सगळ्या प्रकरणावरून गोष्ट निष्पन्न झाली. या गोष्टीवर सर्वांना कळलं की त्या मुलाची हत्या Suchana Seth यांनीच केली आहे. प्राथमिक चौकशीनंतर सुद्धा Suchana Seth यांनीच ती हत्या केल्याचं कबूल केलं आणि मग हे प्रकरण एका नवीन वळणावर येऊन पोहोचलं. अशा प्रकारे काही तासांच्या आत पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. पण दोन प्रश्न उपस्थित होते. कुठलाही गुन्हा करायचा असेल तर त्यामागे एक मोटिव्ह लागतो, कारण लागतं. एक आई जिनं स्वतः त्या मुलाला जन्म दिलाय तिनंच पोटच्या मुलाचा जीव का घेतला याचं उत्तर मिळालं 2019-20 ला. 19 साली त्या मुलाचा जन्म झाला आणि 2020 साली Suchana Seth यांचा त्यांच्या पतीशी घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर न्यायालयानं त्यांच्या म्हणजे मुलाच्या वडिलाला आठवड्यातनं एकदा मुलाला ते भेटू शकतात असं त्यांना सांगितलं आणि हीच गोष्ट Suchana Seth यांना मान्य नव्हती. म्हणूनच त्या आपल्या पतीपासून दूर त्याला गोव्याला घेऊन आल्या होत्या. आणि मग हीच गोष्ट वारंवार त्यांचा पती त्यांना भेटायला यायचा, मुलाला भेटायला यायचा, ही गोष्ट त्यांना जमत नव्हती, आवडत नव्हती आणि त्यातनं त्यांचा जो त्रास आहे तो वाढत गेला आणि त्यांनी स्वतःच्या मुलाचीच हत्या केली. पण मंडळी, एक आई अशा एखाद्या कारणामुळे खरंच मुलाचा जीव घेऊ शकते का?
याबद्दल जेव्हा मी मानसशास्त्रज्ञांना काही विचारलं त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक व्यक्तीची एक सायकॉलॉजी असते आणि त्या सायकॉलॉजीमध्ये जर आपण पाहिलं तर त्या गोष्टीवर, त्या व्यक्तीवर त्या गोष्टीचा काय इम्पॅक्ट पडतो हे आपण विचार करू शकत नाही. जर समजा सूचना आणि त्यांच्या पतीचं काहीच जमत नसेल किंवा अशा काही घटना त्या दोघांमध्ये घडल्या असतील ज्याचा त्रास सूचना यांना भूतकाळामध्ये आणि खूप जास्त होत असेल आणि त्या पतीला पाहिल्यानंतर त्यांना असं वाटत असेल की आता मी कुणाचा तरी जीव घ्यावा किंवा त्यांना खूप जास्त त्रास होत असेल, तर या त्रासातून घडलेली ती गोष्ट आहे. ज्यावेळी आम्ही या सर्व संदर्भात तपासणी करणाऱ्या तपास अधिकाऱ्यांना ज्यावेळेस या संदर्भातले त्यांचे पुरावे आले किंवा त्यांनी ज्यावेळेस या संदर्भातलं मत व्यक्त केलं त्यावेळी काय आलं की हा गुन्हा हा ठरवून केलेला गुन्हा नव्हता. अनेक वेळा माणसाला राग अनावर होतो आणि त्यातून काहीतरी चुकीचं घडतं. हा गुन्हा जर ठरवून केलेला गुन्हा असता तर त्या रूम मधले रक्ताचे डाग साफ करण्यात आले असते. हा गुन्हा जर ठरवून केलेला गुन्हा असता तर त्या स्त्रीने खुद्द हॉटेलवाल्यांनाच फोन करून मला टॅक्सी द्या असं सांगितलं नसतं. ती चुपचाप तिथून निघून गेली असते, जेणेकरून हॉटेलवाल्यांना त्या संदर्भातली कुठलीही गोष्ट कळाली नसती. हा गुन्हा जो आहे तो ऐन काही क्षणांमध्ये घडलेला गुन्हा आहे आणि त्यामुळे हे सगळं काही प्रकरण घडलेलं आहे. आता Suchana Seth ज्या AI मधल्या बॉस मानल्या जातात, AI मध्ये ज्यांचं चांगलं काम आहे, त्यांनी आपल्या पोटच्याच मुलाची हत्या का केली? त्यांच्या पतीचा कुठल्या कारणामुळे त्यांना इतका तिरस्कार होता की त्यांनी पोटच्या मुलाचा जीव घेतला? हे अनेक प्रश्न आहेत जे अजूनही अनुत्तरित आहेत. पण ही घटना जी घडली ती घटना आपल्याला पुन्हा एकदा समाज म्हणून आपण पुढे जातोय की मागे सारले जातोय याचा विचार करायला लावणारी घटना आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.